दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी मतदान सुरू. सकाळी 9 वाजेपर्यंत 8% मतदान. राष्ट्रपती, नायब राज्यपाल यांच्यासह मुख्यमंत्री आतिशी, काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलं मतदान. जनतेचा पैसा जनतेसाठी खर्च करून बचतही आणि विकासही हे या सरकारचं मॉडेल. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक ठरावाच्या चर्चेला पंतप्रधानांचं लोकसभेत उत्तर. सर्वंकष विकासामुळेच हरियाणा आणि महाराष्ट्रात ऐतिहासिक जनादेश. विकसित भारताच्या वाटचालीत देशाला तुष्टीकरणाच्या नाही तर संतुष्टीकरणाच्या राजकारणाची गरज, पंतप्रधान. भारत चीन सीमारेषेबद्दल विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याचं खंडन करत राष्ट्रहिताबाबत बेजबाबदार राजकारण करत असल्याची संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची टीका. समाजापर्यंत सत्तेचे लाभ पोहोचवण्यासाठी बळकट पक्ष संघटना महत्त्वाची असल्याचं सांगत भाजपा 1.5 कोटी सदस्य नोंदणीचं लक्ष्य पूर्ण करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राची 16 सुवर्णपदकांसह 76 पदकांची कमाई. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत.